राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गट वतीने माहूर तालुक्यात नुकतीच एक आढावा बैठक पार पडली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन आयोजित केलेल्या या बैठकीत अनेक दिग्गजांची उपस्थिती होती. या बैठकीची सविस्तर माहिती घेऊया.
युवा नेते कपिल प्रदीप नाईक यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार 24 जून रोजी बालाजी मंगलम माहूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या माहूर तालुका आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे या बैठकीचे प्रमुख उद्दिष्ट होते. या निवडणुकीला अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित होते, ज्यामध्ये माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांताबाई पाटील, माजी मंत्री कमल किशोर कदम, महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री माधवराव पाटील किन्हाळकर आणि भगवानराव पाटील आलेगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत आगामी निवडणुकांना घेऊन उपाययोजना आणि नियोजन करण्यात आले. या निवडणुकांमध्ये विजय प्राप्त करण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष सज्ज असल्याचे स्पष्ट चित्र दिसून आले. यावेळी या बैठकीला माहूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर अशा प्रकारे माहूर तालुक्यात शरद पवार गटाच्या वतीने आढावा बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर लक्ष केंद्रित करण्यात आले. या बैठकीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले असून आगामी काळात पक्ष आपली रणनीती अधिक मजबूत करताना दिसेल हे निश्चित. सद्यस्थिती ही बैठक राष्ट्रवादी काँग्रेसच्या माहूर तालुक्यातील राजकीय हालचालींना गती देणार ठरली आहे.